नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Creative शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मी आशा करतो की तुम्ही सर्वजण मजेत आणि सुरक्षित आपापल्या घरी असाल. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत जे आपल्या ऊसामध्ये गवतावाढ जास्त होते आणि गवतावाढीमुळे काय होतं की आपलं उत्पादन घटतं, नफ्याचं प्रमाण घटतं. आता ही जी गवतावाढ आहे मित्रांनो, हे आपण कशी रोखू शकतो किंवा लावण करण्यापूर्वी कशी रोखू शकतो, किंवा आता काय झालं की अडसाल ज्या लावणी असतील त्या मला वाटतं छोटी बांधणी किंवा मोठी बांधणी करायला आले असतील, काहींनी केले असतील, तर या दोन्हीविषयी मित्रांनो आपण बोलणार आहोत. त्यामुळे मित्रांनो हा खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे आणि ऊस उत्पादकांसाठी तर खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, कारण जर हा व्हिडिओ तुम्ही बघितला नाही तर तुमचं उत्पन्न मित्रांनो खूप घटू शकतं. तर मित्रांनो, जास्त न वेळ वाढवता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, काय होतं की ऊसामध्ये गवताळ वाढ होते, पण ही आपल्याला कधी कळतं, लावण साधारणतः मोठ्या भरणीला आली किंवा लहान भरणीला आली की मग कळतं. जेव्हा आपण कांडी लावतो तेव्हा कळत नाही की ऊसामध्ये आपल्या लावणीमध्ये गवतावाढ येणार आहे. तर यासाठी काय करायचं, जर आता तुमची लावण समजा आली असेल म्हणजे मोठ्या बांधणीला किंवा छोट्या बांधणीला आणि त्यामध्ये गवतावाढीचं तुम्हाला प्रमाण दिसत असेल, 5% दिसत असेल किंवा 10% दिसत असेल, जितकं काय दिसतंय तर काय करायचं मित्रांनो, तुम्ही ते जे गवतावाढीचे जे काही ऊसाचे ठोंब आहेत ते काढून काय करायचं की काढायचे व्यवस्थित पूर्णपणे, त्याचं जे तळातून काढायचे, त्याला असं फक्त वरनं कापून वर काढायचे, पूर्णपणे तळातून काढायचे. आणि ते जे गट्टे आहेत ते काय करायचं की मातीचे, कारण मुळ्या जास्त सुटल्यामुळे ते मातीचे गट्टे तयार होतात आणि ते पूर्णपणे शेताच्या बाहेर टाकायचे मित्रांनो, शेतामध्ये ठेवायचं नाही अजिबात. शेतामध्ये ठेवलं तर काय होईल की त्यातील जे व्हायरस किंवा जे काही असतील, जे घटक आहेत, जे गवतावाढीसाठी कारणीभूत घटक आहेत, ते काय करतात की व्हायरस वगैरे दुसऱ्या ठोंबाला संसर्ग करतात. <clears throat> तर दुसऱ्या ठोंबाला संसर्ग करतात आणि अशा प्रकारे त्याचं जे गवतावाढीचं मित्रांनो प्रमाण आहे ते तुमच्या रानामध्ये जास्त वाढत जाईल. त्यामुळे ही काळजी घ्यायची आहे की जर तुमचा ऊस लावून आले असेल, मोठी गवतावाढ असेल त्यात, तर ती काय करायची आहे की काढलेले ठोंब वगैरे सगळे शेताबाहेर टाकायचे आहेत. आता समजा तुमची आता सुरूच्या लावण्या करणार आहात किंवा पुढच्या वर्षी आडसाल लावण करणार आहात, तर त्याच्यामध्ये आपण व्यवस्थितरित्या कसं नियोजन करू शकतो हे मित्रांनो तुम्हाला मी सांगतो. तर काय करायचं आहे की आपल्या मित्रांनो, आपण काय करतो पैसे वाचवण्यासाठी काय करायचं करतो की आपण जो जुना ऊस आपला मोठा असतो तर त्यातीलच काय करतो की बी तोडतो, बियाणं तोडतो आणि आपल्या शेतामध्ये लावतो. आपलं कोणत्याही जातीचं असेल, 86-032 असेल, 265 असेल, 8005 असेल, कोणतंही जात असेल, तर तीच समजा जर तुमच्या पहिल्या जर मोठ्या ऊसामध्ये गवतावाढ जास्त असेल तर तुम्ही ती जे कोंब म्हणजे जे आपण बियाणे वापरणार आहे तर मित्रांनो ते बियाणे तुम्ही वापरू नका. इथं सर्वात मोठी चूक होते. ते काय होतं की एका जनरेशनमधून दुसऱ्या जनरेशनमध्ये, तर एका पिढीतून दुसऱ्या पिढीमध्ये त्याचा संसर्ग होत असतो. त्यामुळे जर पुढच्या पिढीला त्याचं प्रमाण वाढतच जाणार आहे आणि अशा प्रकारचे प्रमाण आहे ते पुढच्या पुढच्या पिढीमध्ये वाढतच जातं. म्हणूनच काय करायचं आहे की समजा तुम्हाला शक्य असेल तर हॉटमिक्स नावाची एक प्रोसेस असते, ज्याच्यामध्ये जे गवताळवाढीचं प्रमाण आहे ते पूर्णपणे कमी येतं, म्हणजे मोठ्या प्रमाणात म्हणजे पूर्णपणे कमी येतं. तर हे तुमच्या कुठं आजूबाजूला अवेलेबल असेल किंवा साखर कारखान्यात तुमच्या जवळच्या अवेलेबल असेल किंवा एखाद्या प्रायव्हेट ठिकाणी तुम्हाला करून मिळत असेल तर तुम्ही ते करू शकता मित्रांनो. हॉटमिक्सची प्रोसेस करून आपले बियाणं तिथं न्यायचं, हॉटमिक्सची प्रोसेस करायची आणि नंतर आपण आपल्या शेतामध्ये ते बियाणं लावायचं. किंवा हे जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही बियाणं खरेदी करा आणि ते कोणतं करा, फाउंडेशन बियाणं जे आपण म्हणतो, म्हणजे जात कोणती असेल फाउंडेशन आपण म्हणतो त्याला बियाणं, फाउंडेशन बियाणं म्हणजे ज्याच्यामध्ये गवताळ वाढ होणार नाही, त्याच्या प्रोसेस करून तो प्लॉट तयार केलेला असतो. हॉटमिक्सची प्रोसेस तयार करून तो प्लॉट तयार केलेला असतो की जेणेकरून गवताळ वाढ होऊ नये. तर याचा दर साधारणतः सांगायचं झालं तर आमच्या भागात जो दर आहे म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातला, आता आमच्या इथं शेजारी एका शेतकऱ्यानं आणलेला, तर त्याचा दर असा आहे की 225 रुपये मोळी आणि एका मोळीमध्ये साधारणतः 15 ऊस असतात. 15 ऊसाची मोळी आणि 225 रुपये त्या मोळीची किंमत आहे. 15 ऊसाची मोळी 225 रुपये त्याची किंमत आहे. तर अशा फाउंडेशन बियाणं तुम्हाला कुठं जर मिळत असेल तुमच्या आसपासला तर तुम्ही तेही घेऊन वापरू शकता. त्यामुळे गवताळवाढीचं मित्रांनो प्रमाण पूर्णपणे कमी आहे आणि हे मित्रांनो खूप महत्त्वाचं आहे. ही जर तुम्ही चूक केलीत, समजा पहिल्या तुमच्या प्लॉटमध्ये समजा गवताळ वाढ असेल आणि तेच जर बियाणं तुम्ही पुढच्या प्लॉटला वापरलं, तुमचं मित्रांनो खूप मोठं नुकसान होऊ शकतं, उत्पन्न घटू शकतं आणि तो पूर्णपणे संसर्ग आपल्या शेतात पसरू शकतो. म्हणून मित्रांनो ही काळजी घ्या की बियाणं आहे ते फाउंडेशन बियाणं वापरा किंवा हॉटमिक्स प्रोसेस करून वापरा, तुम्हाला जसं अवेलेबल असेल तुम्ही ते वापरू शकता. तर मित्रांनो मी आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर नक्की एक लाईक करा, नाही आवडला तर डिसलाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत.